बघा, आपला भारत कृषी प्रधान देश आहे आणि शेतकऱ्याला या देशाचा राजा समजलं जातं. पण बऱ्याच वेळा मी शेतकऱ्यांचा अभ्यास केला असता बघा, आपल्याकडे शब्द आहे शेतकऱ्यांना BoliRaja. BoliRaja का म्हणतात माहिती आहे? या जगामध्ये शेतकऱ्यांचा पहिला राजा होऊन गेला, ज्याला ज्याचं नाव होतं BoliRaja. म्हणून आज सुद्धा लोक म्हणतात इडा पिडा जाऊ दे, बळीचं राजा होऊ दे. तो शेतकऱ्यांचा पहिला राजा BoliRaja. आणि शेतकऱ्यांचा या मातीमध्ये निर्माण झालेला दुसरा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना आधार देणारा, शेतकऱ्यांना जिवंत ठेवणारा या मातीमध्ये परत राजे निर्माण झाले नाही. इतका शेतकऱ्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणारे शिवाजी महाराज, संभाजी महाराज होते. लक्षात घ्या. काय होतं? स्वराज्याचा जाहीरनामा होता. आता मॅडमने मगाशी सांगितलं, खरं तर मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. इतिहास संशोधक आपल्या गावामध्ये एक निर्माण झालेले आहेत, त्यांनी चांगला इतिहास तुमच्या समोर मांडला आणि असे इतिहास अभ्यासक तयार होणं गरजेचं आहे सर. का? कारण इतिहासातून जर आपण धडा घेतला नाही तर इतिहास आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहत नाही. म्हणून इतिहास हा आपल्या मुलांना शिकवलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणायचे, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज आपला इतिहास निर्माण करू शकत नाही, तर तो समाज इतिहास जमा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून इतिहास आपल्या लेकरांना शिकवा. पारायण घालतो ना, शिवचरित्राचं पारायण घाला आणि मुलांपर्यंत तो इतिहास गेला पाहिजे. काय होता जाहीरनामा छत्रपती शिवाजी महाराजांचा? शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावायचा नाही, गवताच्या काडीला हात लावायचा नाही. संध्याकाळी झोपताना दिव्याच्या वाती विझून झोपायचं. का? कारण तेलाच्या आशेने एखादा उंदीर येईल, ती वात तोंडामध्ये घेईल, पळत जाईल, गंजीला आग लागेल, गंज पेटेल, कडबा जळेल. उन्हाळ्यामध्ये जनावरांना चारा मिळणार नाही, जनावर मरतील. जनावर नाही जगली तर शेतकरी कसा जगेल? छत्रपती शिवाजी महाराज, ओली झाडं तोडू नका, वाळलेली झाडं तोडा. जर सैनिक गेलं आणि सैनिकाच्या जाण्यामुळे जर एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं तर त्या शेतकऱ्याला लगेच नुकसान भरपाई द्या. शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जाहीरनामा. शेतकऱ्यांना जमिनी वाटल्या, कशा वाटल्या? या जगामधली पहिली शेतीची मोजणी करणारे छत्रपती शिवाजी महाराज. आपण इतिहास वाचलो, अफजल खानाला मारलं, शाहिस्ते खानाची बोट तोडली, पण याच्या पलीकडचा खूप मोठा माझ्या राजाचा इतिहास आहे, तो सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे. लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज शिवकाठी निर्माण केली. पाच हात पाच मूठ लांबीची काठी, चौदा तुस. तुस म्हणजे आपल्या हाताची मध्यमा आणि अनामिका ही जी दोन बोट आहेत ही चौदा वेळा मोजल्यानंतर ही दोन बोट म्हणजे एक तुस आणि असे चौदा तुस म्हणजे एक हात, अशी ब्याऐंशी तुसाची शिवकाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केली. ती औरत चौरस टाकली एक बिघा तयार होतो. बघा, जमीन मोजण्याचं छत्रपती शिवाजी महाराजांचं तंत्र. औरत चौरस टाकली एक बिघा आणि एकशे वीस बिघ्यांचा एक चावर तयार होतो. आणि हे चावर शेतकऱ्यांच्या नावावरती केले, त्यांचा सातबारा तयार केला. सातबाऱ्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण म्हणतो ना, माझ्या नावा हा सातबारा आहे, माझ्या नावावर तो सातबारा आहे, भावा भावात भांडणं आहेत, भावा बहिणीत भांडणं आहेत, बापलेकामध्ये भांडणं आहेत, याच्यासाठी माझ्या राजानं सातबारा तयार केला नव्हता. कोणत्याही वतनदारानं माझ्या शेतकऱ्याची जमीन बळकावली नाही पाहिजेत यासाठी सातबाऱ्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. पहिली शेतीची मोजणी केली आणि या जगामध्ये शेतकऱ्यांना बी बियाणं देण्यासाठी, शेतकऱ्यांना अवजारं देण्यासाठी, शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करण्यासाठी या भारतामधली पहिली सहकारी संस्था या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मासाहेब जिजाऊंनी निर्माण केली. त्या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि त्याच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या सहकारी संस्थेमधून शेतकऱ्यांना कर्ज दिलं पाहिजे, दिलं जायचं, शेतकऱ्यांना बी बियाणं दिलं जायचे, शेतकऱ्यांना अवजारे दिले जायचे. कर्ज कसं द्यायचं? मुद्दल कर्ज. शेतकऱ्यांनी जेवढं रक्कम घेतलेली आहे तेवढीच परत करायची. आज असा कर्ज पुरवठा करणारी कोणती बँक आहे का, सहकारी संस्था आहे का? दुसरा टप्पा काय होता? घेतलेलं कर्ज टप्प्या टप्प्यानं परत करायचं. आणि जर एखाद्या वर्षी मोठा दुष्काळ पडला तर त्या वर्षी कर्जमाफी केली जायची. या देशामधली पहिली कर्जमाफी करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज, ज्यांनी कर्जाच्या साऱ्या वह्या इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवल्या आणि त्या गावामधील सगळ्या शेतकऱ्यांना मुक्त करून टाकलं. त्याच्यानंतर शेतकऱ्याला वाली तयार झाला नाही. लक्षात घ्या, विदर्भामधील एक घटना वाचली, माझं हृदय इतकं गहिवरलं, इतकं गहिवरलं, शेवटी शेवटी डोळ्यामधून अश्रू आले. लक्षात घ्या, शेतकऱ्याचं पोरग नववी पास झालं, नववीला पहिला नंबर काढला आणि ते बापाकडे आलं, बाबा बाबा माझा नववीला पहिला नंबर आला बाबा.
बाबाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, अरे माझ्याकडे नीट त्याला शिकवण्यासाठी पैसे नाहीत, मी त्यांना चांगलं शिक्षण देऊ शकत नाही, पण पोरग माझं शिकतंय आणि त्यानं पहिला नंबर काढलाय. आणि म्हणला, बाबा पंधरा ऑगस्टला भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि या स्वातंत्र्य दिनी माझा सत्कार होणार आहे बाबा, माझा सत्कार होणार आहे. वडिलांना खूप आनंद झाला, पण म्हणला, बाबा माझा गणवेश खूप फाटलाय हो बाबा, पंधरा ऑगस्टला सारे लोक येणार आहेत आणि त्या दिवशी मला जर नवीन गणवेश असेल मला खूप आनंद होईल बाबा, फाटलेल्या गणवेशांना मी कसा सत्कार स्वीकारू. बापावरती इतकं कर्ज होतं, शेतकरी बापावरती साऱ्या गावाकडून कर्ज घेतलेलं, कोणी एक रुपयाला द्यायला तयार नाही, पण लेकरासाठी शेवटी तो गेला. जे जे लोक देणारे होते सगळ्यांचे उंबरे झिजवले, टाचा रगडल्या, पाया पडला, पण कोणी एक रुपया त्या शेतकऱ्याला कर्ज द्यायला तयार झाला नाही. तीन चार पाच दिवस गेले, चौदा ऑगस्टचा दिवस उजाडला. संध्याकाळी लेकरू बापाकडे आले, बाबा बाबा घेतला का हो मला गणवेश बाबा? बाबा म्हणले, काळजी करू नको, सकाळी तुला गणवेश मिळणार आहे, तू संध्याकाळी झोप म्हणले, तू काय काळजी करू नको, मी उद्या सकाळी तुला गणवेश देतो. पोरग झोपलं. पोरग झोपल्यानंतर त्या पोराच्या जवळ बाप गेला, त्याच्या डोक्याहून हात फिरवला, त्याच्या गालावरती ओठ टेकवले आणि डोळ्यामधून खळखन अश्रू बाहेर आले. तसा तडकन उठला आणि खुंटीला अडकवलेला कासरा त्या बापानं हातामध्ये घेतला आणि बाहेर आला. अशा उघड्या आभाळाकडे हात केला आणि म्हणतोय, अरे कोणतं पाप मी केलं होतं म्हणून शेतकरी म्हणून जन्माला आलो, अरे माझ्या लेकराला गणवेश घ्यायची सुद्धा ऐपत माझ्यामध्ये नाही, माझा जगून काय उपयोग आहे, उद्या कोणते तोंड दाखवू माझ्या लेकराला. आमचा शेतकरी बाप रानामध्ये गेला, बाबळीच्या झाडाला कासरा लटकवला आणि त्या कासऱ्याला फास घेऊन आमचा बाप त्या बांधावर बाबळीच्या झाडाला लटकला. दुसरा दिवस उघडला, भारताचा स्वातंत्र्य दिन, सगळीकडे आनंद सुरू झाला, सगळीकडे गाणी सुरू झाली. आमच्या शेतकऱ्याच्या पोरानं फाटकी कापड अंगावरती घालून तो सत्कार स्वीकारला. इकडं तिरंगा फडकत होता आणि उभ्या जगाचा पोशिंदा तिकडं बाबळीला लटकला होता. ही आजची विदर्भामधील शेतकऱ्याची परिस्थिती आहे. कापसाचा हमीभाव आणि सरकारी व्यवस्थेमध्ये तो इतका भरडून गेलेला आहे की त्याला जगण्यापेक्षा मरण जवळ वाटतं. बघा, फाशी का घेतली? इज्जत. आमचा शेतकरी बाप एक वेळेस फाटकी कपडे घालीन, त्याला चांगल्या कपड्याची आशा नाही, तुटकी चप्पल पायात घालीन, या गोष्टीचे त्याला काय वाटत नाही, पण इज्जत त्याला खूप प्यारी असते, लक्षात घ्या. म्हणून त्या बापासाठी म्हणावंसं वाटतं, माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली, मला कसच होत या कोणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याचा जन्म कष्टात पण साधा न सुखात, त्याचा जन्म कष्टात पण साधा न सुखात, त्यांनी बघितली सपन पाला उसाचा काढताना, त्यांनी बघितली सपन पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना.